सुक्त एकतेचे. वेद हे जगातील उपलब्ध वाङ्मयातील प्राचीन ग्रंथ आहे. यामध्ये मानवतावादी तत्त्वज्ञान आणि जगाच्या कल्याणासाठी केलेल्या प्रार्थना आहेत. तसेच यातून सुखी जीवनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रस्तुत ऋग्वेदातील सूक्तात एकता, समानता, मैत्री व परस्पर सामंजस्य साधून व्यक्तींची आणि समाजाची प्रगती साधता येते असे प्रतिपादलेले आहे. वेदातील श्लोकांना ऋचा आणि त्या ऋचांच्या समूहांना सूक्त असे म्हणतात. सोबती तुम्ही मिळूनी चालणे, जुळवूनी मने मिळूनी बोलणे, विचार सारखा सारखी मते, हृदय सारखे भावना जुळे, समान मंत्र हा समान धारणा, समान ही मने समा विचारणा, एक होऊनी कार्य साधणे, सहनशीलता अंगी बागणे, हेच सांगणे हेच मागणे, राष्ट्र घडविणे ब्रीद आपुले, असे वेदना शल्य वा उरी, शत्रूंच्याही ते घालवू दुरी, वागतात जी वेगळेपणे, प्रेम देऊनी बदलून मने, प्रेम देऊनी बदलून मने. सुक्त एकतेचे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.